आज कुठल्या अनुषंगाने बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये काय नेमका निर्णय झाला?
महाराष्ट्रामध्ये इतिहास संशोधक Indrajeet सावंत यांना कोटकर यांनी एक धमकी दिली आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अवमानकारक शब्द वापरले, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये कोटकर यांना त्वरित अटक करावी अशा पद्धतीची गेल्या अनेक दिवस मागणी सुरू आहे. कोटकर यांना अटक करावी ही मागणी इंडिया आघाडी, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व संघटना, या संघटनांच्या वतीने आज 4 दिवस आम्ही निर्णय जाहीर केला होता की 6 तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांनी कोटकरना अटक करावी, अन्यथा कोरटकर यांना अटक करावी, अन्यथा आम्ही मुख्यमंत्र्यांना जाब विचारू अशा पद्धतीचं आंदोलन जाहीर केलं होतं. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज सर्व इंडिया आघाडी आणि सर्व शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व संघटनांच्या वतीनं या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की 6 तारखेला मुख्यमंत्र्यांनी जर यायचं असेल तर त्यांनी पहिल्यांदा हायकोर्टमध्ये त्याच्याविरुद्ध या निर्णयाच्या विरुद्ध जावं. त्याचबरोबर कोल्हापूरच्या जिल्हा पोलीस प्रमुखांनी नागपूरमध्ये जो गुन्हा दाखल झाला आहे त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात यावी. त्याचबरोबर कोल्हापुरामध्ये या कोरटकरनी ज्या वेळेला जामीनचा अर्ज केला त्यावेळेला खरं म्हटलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी या ठिकाणी प्रतिज्ञापत्र सादर करायला पाहिजे होतं की यांना जामीन देऊ नये म्हणून, पण ती भूमिका महाराष्ट्र सरकारनं घेतलेली नाही आहे. अजूनही आम्ही सांगू इच्छितो की कोरटकरांना आपण त्वरित अटक करावी. जर अटक केलं नाही तर मुख्यमंत्र्यांना आम्ही कोल्हापुरामध्ये रोखू.